आवाज येतोय फक्त आपल्याला, आवाज ऐका तुम्ही.
काय केला होते पाणी काय नाही.
दमान होता खाली.
बापरे, सगळा बॅरेल रिकामा झाला हो.
पाणी आता काय
सावकाश सावकाश सावकाश. आता काय
बापू, दुसरं काय कोगळ बिगळ काय
तर बघा किती मोठा आहे, त्यानं एक बेडूक खाल्लंय.
करू मोठा आहे.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे बघा. तर आज एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आहे. तर बघा, आपण आज कारंडी वस्ती, ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, तर या ठिकाणी पोहोचलेलो आहे बघा.
साप निघाला इथं नाग धराय.
तर बघा, आपल्याला सरपंच राहुल मंडले यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद बघा. तर विषय असा आहे की एक पाण्याची टाकी आहे, तुम्ही बघू शकताय. पाण्याच्या टाकीच्या खालच्या बाजूला एक फरशी आहे आणि त्या फरशीच्या खालच्या बाजूला एक स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग जातीचा साप त्यांनी बघितला होता. आणि एक दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी त्या सापानं एक कोंबड्याला चावला होता बघा तो, त्यामुळं ते कोंबडा मेलेला होता बघा मित्रांनो.
चार किलोचा कोंबडा.
तर या ठिकाणी आपल्याला एक साप आहे थोडासा बिळामध्ये, तर तो आता थोडासा दिसत नाही, थोडासा आत सरलेला आहे, तर त्याला आपण बाहेर काढून पकडणार आहे बघा मित्रांनो. तर एक महत्त्वाची सूचना आज मी देणार आहे सगळ्यांना, विनंती आहे बघा. तर घराच्या बाजूला जर समजा असं जर फटी भेगा वगैरे असतील, बिळ असतील, तर ते ताबडतोब मुजवून घेत चला. कारण कसं आहे की सापांना लपायला जागा झाली तर साप असे येऊ शकतात आणि असे दबा धरून बसू शकतात. आणि ज्या वेळेला कोणाची हालचाल जाणवत नाही त्यावेळेला ते बाहेर येत असतात, त्यामुळं जरा जास्त काळजी घेणं गरजेचं असतं बघा मित्रांनो. त्यामुळं आजूबाजूला जर फटी वगैरे असतील तर त्या मुजवून घेत चला. घराला खेटून जळण वगैरे पसारा असा जास्त काय ठेवू नका, कारण त्यांना लपाय जागा झाली की ते येणारच. घराला खेटून अशी झाडं लावू नका, कारण फांदीच्या माध्यमातून पलीकडं मोठं झाड दिसतंय बघा, कारण
लाईटचा बल्ब किडे बेडकाळा काय नका.
कसं असतं की फांदीच्या माध्यमातून, खिडकीच्या माध्यमातून, कावलातनं साप आत येत असतात, त्यामुळं घराला खेटून जास्त झाडं लावायची नसतात. बघू शकता आपण त्याला आता पकडणार आहे. तर तो फरशीखाली जाऊन बसलेला आहे, त्यानं थोडीशी त्वचा आपल्याला दिसलेली आहे. तर त्याला आता बाहेर काढण्याचा आपण प्रयत्न चालू करतोय. तर बघा मित्रांनो, आपण आता सळीच्या साह्यानं त्याला थोडासा बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. तर होल किती आत आहे आपल्याला माहीत नाही. तर तो या ठिकाणी आहे थोडंसं आपल्याला. बापरे, आवाज करतोय बघा, फुस करतोय तो. तर बघा मित्रांनो, तो आवाज कसा करतोय बघा. ज्या वेळेला सापांना धोका जाणवतो त्यावेळेला साप असे पूर्वचेतावणी देत असतात. बघा मित्रांनो, साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात, ही दक्षता घ्या, काळजी घ्या. कारण लोकांचा एक गैरसमज आहे की साप दिसला तर तो लगेच अंगावर येतो वगैरे, तर तसं काय नसतं. तर तो आधी आपल्याला पूर्वचेतावणी देतोय. बघू शकताय, आवाज येतोय, फक्त आपल्याला आवाज ऐका तुम्ही.
येतंय.
नाही नाही थांबा, मी काय म्हणतो, टोपण काढून होतो या.
तेच म्हणलं.
बघा आता. हा बघा बघा.
थांबा, टोपण काढा, टोपण काढा बाप.
नाही, टोपण काढू द्या.
यो.
पाणी रिकामं केल्याशिवाय पण तो बाहेर यायचा नाही.
दाखला तिकडे
एकदा पाणी रिकामं केलं का नाही मग तो आपल्याला
परत परत थांबा, पाणी ओततो आणि
दोघांनी, हा दोघांनी दोघा तिघांनी प्रयत्न करा.
हा
हा? किती आले ते?
हे काढूया दादा.
हा जरा काढा, दोन बादले काढा.
हा पाणी, हा पाणी काढा थोडंसं.
दहा लाख लोन टाकले चार पाटील.
दाखला फरशी दूध काढून काढू ना,
आले लोनचं मेसेज.
हा तेच बरं काय बरोबर आपल्याला, कारण तो का
आत्ता आला काय मेसेज? किती वाजता आला?
फरशी मोकळी काय काय विषय
नाही नुस नुसता फुसफुस करतोय हो. तो बाहेर आला पाहिजे, बाहेर आल्याशिवाय आपण पकडू शकत नाही त्याला.
ते येणार नाही बाहेर, कारण आत पहाटे माग बाग.
नाग निघलाय दारू.
हा या बापू.
ते तोंड बाहेर आत्ता काढलं होतं मगाशी.
हा हा
काय मला हो.
दमा दमा आणि करा, गडबड करू नका.
काय करतो?
होता तिथं एवढ्या एवढ्या लांब कशाला होत बसला, तिथंच होता की जागा.
नाग निघलाय रे. नाग नाग आता बापू येऊ का?
शिस्तीत वर पेटी लागल.
आता हात घालून वाढायचं का बघा, सांगतो मला. वाडा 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 तुमच्याकडे बापू.
सरकवा नुसतं. अहो सगळं सांडलं पाणी.
सांड सांडा सांडा दमान होता खाली
जाऊ द्या, काय केला होते पाणी काय नाही
बापरे, सगळा बॅरेल रिकामा झाला हो.
पाणी आता.
सावकाश सावकाश सावकाश. आता काय,
बापू दुसरं काय कोगळ बिगळ काय आहे का आपल्याकडे?
आता फरशी ऊस काढून काढू आपण.
जरी उचलली का नाही फरशी तरी सुद्धा ती निघणार आहे.
हा बरं बरं चालतंय.
आता हे करायचं आहे का बापू आपल्याकडे काय?
हॅलो.
तुम्ही उचलली तरी पाच दिवशी निघणार. हा
थोडे काढ.
त्यानं एक बेडूक खाल्लंय.
खाल्लंय बर
हा
म्हणताना खाल्लं ना.
तर बघा किती मोठा आहे.
तर हो मोठा आहे.
त्यानं एक बेडूक खाल्लंय आणि दुसरं बेडूक पण तिथंच बसलंय बघा, बसलंय हो.
हा बसले मग
हा ते काय व्हिडिओ बसले तिथे.
तर दुसऱ्या बेडकाच्या तयारीत तो तिथं बसला होता.
बर
त्याला काय करूयात आपण, डायरेक्ट बरणीत घालूया.
हा बरोबर.
कारण ते कसं आहे माहिती आहे का, आपण जास्त वेळ लावला तर मग ते काय करतंय, खाल्लेलं बेडूक सुद्धा वाकायचा प्रयत्न
हा हो हो
फुस करतो.
करतोय. तर बघा त्याच्या फाण्याच्या पाठीमागं बघितलं तर मोडी लिपीतला दहाचा अंक आहे, बघू शकता त्याच्या फाण्याच्या पाठीमागं असतोय.
आहे
तर त्याला आपण वेळ न वाया घालवता बरणीत घालून घेऊया.
बरोबर. हा होय. मग
तर बघा मित्रांनो, या जवळ आता काय काय घाबरू नका.
आता काय जवळ आहे?
तर बघा मित्रांनो, हा स्पॅक्टिकल कोबरा म्हणजे नागजाती साप होता बघा.
बरोबर.
याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं आणि हा साप विषारी आहे.
हा हं.
जर चावला तर बऱ्यापैकी धोका होतोय.
बरोबर
आणि कसं आहे की या सापाचा ऐंशी टक्के कोरडा चावा सुद्धा असतो, म्हणजे की चावल्यानंतर फक्त दात उठवायचं काम ऐंशी टक्के करतोय, लक्षात घ्या.
बरोबर
त्यामुळं जरी समजा नागाचा साप चावला तर लगेच घाबरून जाऊ नका, ताबडतोब दवाखान्याचं इथं दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर त्या सिच्युएशननुसार इलाज करत असतात, पेशंट वाचतो.
बरोबर बरोबर
आतापर्यंत बघा आपण तेवीस लोकांना वाचवण्यामध्ये यशस्वी आहे.
आहे. बरोबर.
आता काल एका दिवसात आठ ते नऊ बाईट झालेले आहेत बघा सापांचे एका दिवसात. आता काय झालं की पावसाचं वातावरण झालंय आणि पाऊस पडला की त्यांच्या बिळात पाणी गेलं की ते बाहेर निघतायत आणि माणसाच्या संपर्कात जास्त येत आहेत.
बाहेर निघ
पावसाळा चालू झाला की बघा स्नेक बाईटचं प्रमाण वाढतं. फक्त आपल्याला काय काळजी घ्यायची आहे की आपण ज्या वेळेला शेतातनं वगैरे वावरत असतो पाय फक्त पडणार नाही याची जबाबदारी आपण घ्यायची असते. कारण कसं असतं की ते मुका प्राणी त्याला कळत नसतं.
नाही.
त्याच्यावरती जर आपला पाय पडला तर तो चावणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं कसं आहे की आपल्याला फक्त लक्षात घ्यायचं, कारण बुद्धी आपल्याला जास्त आहे त्या प्राण्यापेक्षा. साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतो. तर तो बघा हलत्या वस्तूकडे बघून तो आतून फुस करतोय आणि सूचना द्यायचं काम करतोय बघा मित्रांनो. कसं असतं की आपण जर समजा शांतपणे झोपलोय आणि आपल्या हातावर पायावर कोणी जर पाय दिला तर आपल्याला सुद्धा ते सहन होत नसतं.
राग येतो.
आपण उठून काहीतरी बोलत असतो किंवा मारत असतो, ह्याला बोलायला तोंड नाही आणि मारायला हातपाय नाही. शेवटचा पर्याय म्हणून काय, चावणी हा एकमेव पर्याय त्याला असतो. म्हणून जोपर्यंत आपला पाय पडत नाही तोपर्यंत साप कुठलाही चावत नसतो. त्यामुळं दिसला साप तर काठीनं मारायचा नाही, कारण सापाच्या विषापासून आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये खूप फायदे असतात बघा.
नाही.
हृदयरोगावरती म्हणा किंवा कॅन्सरवरती म्हणा, मधुमेहावरती म्हणा, वेदनेवरती. आता वेदनेवरती म्हणजे काय असतं बघा की भूल दिली जाते. ज्या वेळेला ॲक्सिडेंट होतो, हाड जोडायचं असतं, ऑपरेशन करायचं असतं, त्या ठिकाणी भूल जी दिली जाते तर त्याच्यामध्ये नागाचं विष वापरलेलं असतं. म्हणजे ती जागा बधीर करण्यासाठी न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष वापरून प्रक्रिया करून वापरलेलं असतं. पुन्हा रक्त पातळ व्हायच्या गोळ्या असतील, असे बरेच बरेच मेडिकल क्षेत्रामध्ये आपल्याला विषाचा उपयोग होतो. तसंच बघा उंदरांनी खाऊनही साप आपली मदत करते, उंदीर बेडूक, कारण उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात आणि त्यांना खाऊन ही साप आपली मदत करत असतात. फक्त कसं आहे की प्रमुख जे चार साप आहेत, मण्यार, गोनस, फुरसा आणि नाग, तर त्या चार सापामुळं बाकीच्या सापांचा सुद्धा जीव जातोय आणि विषारी साप सुद्धा स्वतःहून चावत नसतात. त्यामुळं निसर्ग राखला आपण आत्ता तर भविष्यात आपल्याला त्याचा फायदा आहे आणि आपण जास्त दिवस राहू. साप जर नसतील तर मनुष्य सुद्धा पृथ्वीवर जगू शकत नाही, कारण तीस टक्के धान्याची नासाडी ही उंदरांपासून होती. त्यांना खाऊन ही आळा घालण्याचं काम साप करत असतात, लक्षात घ्या. आणि कसं असतं की मांजर मांजर फक्त बाहेर आलेलं उंदीर खाऊ शकतं, बिळातील उंदीर मांजर खाऊ शकत नाही. त्यासाठी साप असणं महत्त्वाचं आहे. तर बघा मित्रांनो, आपण त्याला पकडलेला सुरक्षित थोड्याच वेळात सोडून देऊया, कारण त्याला का जास्त त्रास दिला नाही, कारण कसं असतं की ज्या वेळेला सापाला आपण पकडत असतो तर तो घाबरलेला असतो आणि पोटामधलं भक्ष्य त्याचं ते काय गिळलंय त्यानं तर ते की उलटी करत असतो का घाबरून पळून जायसाठी. त्यामुळे त्याला आपण ताबडतोब लगेच पॅक करून घेतलं, कारण तो पुन्हा जास्त हालचाल करून तो उलटी केली तर पुन्हा त्याला कधी पोटाला शिकार मिळेल त्याची काही गॅरंटी नाही. त्यासाठी आपण त्याला जास्त हाताळलेलं नाही, लगेच पकडलं लगेच भरणीत घातलं. तर आपण त्याला थोड्याच वेळात सोडून देऊया.
तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. ज्या वेळेला कोणालाही कितीही वाजू, चोवीस तासामध्ये कधीही कुठली काही अडचण आली तर स्क्रीनवरती बघा मी सुरुवातीला नंबर दिलेला असतो, त्या नंबरवरती कॉल करा. कोणाला साप जरी चावला चावलेला असेल तर त्या सापाचा फक्त फोटो काढा, त्या सापाला मारू नका. सापाचा फोटो काढा, मला पाठवा, लगेच मी तुम्हाला गायडन्स करून त्या सापाच्याबद्दल सगळी माहिती देऊन दवाखान्यात जायला लागतंय न लागतंय ही सगळी माहिती तुम्हाला मी देऊ शकतो. चला तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी पकडला आपण स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नागजाती साप. तर बघा पर्यावरणामध्ये सोडतोय, तर तो कशा पद्धतीने गेलेला आहे बघा मित्रांनो. त्यानं बेडूक खाल्लेलं होतं बघा, तर तो अगदी सुरक्षितपणे निसर्गात गेलेला आहे.